आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर तालुक्यातील शंभर कोटी गौण खनिज घोटाळ्याची चौकशी करा. तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळाधिकारी हिवरे, जाधव, तलाठी कांबळे यांच्यावर मोका अंतर्गत गुन्हे दाखल करा. त्यांच्या तीन वर्षाच्या कार्यकाळातील चौकशी सीआयडी मार्फत करा. सोमनाथपूर येथील गायरान जमिनी भूमाफियाने ताब्यात घेऊन नियमबाह्य प्लॉटिंग टाकून लोकांची शासनाचे फसवणूक केली. त्या जमिनी डोंगरचे डोंगर साफ केले. अशा भूमाफियावर तात्काळ गुन्हे दाखल करा. या जमिनी परत घ्या. या जमिनी कसून खाण्यासाठी आहेत, भूमाफियाची घरे भरण्यासाठी नाहीत. उदगीरमध्ये गेल्या तीन वर्षापासून नियमबाह्य वाळू वाहतूक होत आहे. अशा टिप्परधारकावर कार्यवाही होत नाही. त्यांची आजपर्यंत किती रॉयल्टी भरून घेतली याची वरिष्ठ चौकशी करा. अशा विविध मागण्यासाठी बहुजन विकास अभियानाने उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व बाबीचा आम्हाला जबाब द्या म्हणून जवाब दो आंदोलन करून प्रशासनाला जावे केले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, अंबादास पाटील, गंगाधर शेवाळे, राजकुमार गाथाडे, नरसिंग गुरमे, सुनील पाटील, पप्पू शेवाळे, शेख सरवर, शेख सय्यद आदी उपस्थित होते.
गोरे तहसीलदार कारवाई, हिवरेवर कारवाई, जाधवर कारवाई, शंभर कोटी रुपये भ्रष्टाचार चौकशी. आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या, आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या. आंदोलन करणारे, आंदोलन करणारे, भूमाफियावर कारवाई, वाळू माफियावर कारवाई, टिप्पर धारकावर कारवाई. गेल्या सहा महिन्यापासून आमच्या बहुजन विकास अभियानाचे मराठवाडा उपाध्यक्ष संजय उजरकर संरक्षण मार्गाने आंदोलन करून प्रशासनाला, राजकीय पुढाऱ्याला, भूमाफियाला, वाळू माफियाला जाग येत नाही. उदगीर तालुक्यामध्ये जवळपास शंभर कोटी रुपयाचा गौण घोटाळा झालाय. त्या घोटाळ्याची चौकशी होत नाही. तत्कालीन तहसीलदार गोरे यांच्या कार्यकाळामध्ये हिवरे, जाधव आणि तलाठी कांबळे यांनी नंदी नाच मचवलाय. त्या तहसीलदारला मॅनेज करून त्यांनी जवळपास करोडो रुपये कमावले. त्या चौकशी सीमावर झाली पाहिजे मागणी आम्ही सातत्याने करत आहोत. सोमनाथपुरी येथे सर्व नंबर एकोणसाठ मध्ये पूर्ण डोंगरची डोंगर यांनी साफ केले, माळाचे माळ्यांनी साफ केले, गायरान जमिनी भूमाफिया ताब्यात घेऊन त्यावर कब्जे केले आणि त्याच्यावर कारवाई तहसीलदार करत नाही, तुमचे अधिकारी करत नाहीत. नुसतं पत्र देऊन आम्हाला यांनी आज मागे पुढे करताना आंदोलन करताना चेष्टा करतायत. याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी आज जवाब दो आंदोलन. प्रशासनाने जबाब द्या. तुम्ही नाही कधी देणार? माणसं मिळाल तर नाही देणार का? डोंगर पोखरून पोखरून पैसे खाणार राहतात, त्या दरावर कारवाई कधी करणार? ह्याचा जबाब आम्हाला पाहिजे, ह्याचं उत्तर आम्हाला पाहिजे. यासाठी बहुजन विकास अभियानच्या वतीने आमचं आज आंदोलन आहे. येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये याच्यापेक्षा मोठं आंदोलन बहुजन विकास अभियान करणार आहे. जोपर्यंत दलावर कारवाई होणार नाही, कांबळे, हिवरे, जाधव, गोरे यांच्यावर मोकांचा गुन्हा करणार नाहीत. अहो या ठिकाणी वाणी सोडले, धरणाने सोडले आणि रॉयल्टीचे पैसे घेऊन या सर्व कारवाई चौकशी होणार नाही. आम्ही सर्व पुरावे देत की सोळा एकर जमीन गायरान जमीन असताना, सोळा एकर जमीन शासकीय असताना त्याच्यावर काय डोळा यांचा आहे.
भूमाफियाने उदगीरमध्ये नंगनाच म्हणजे मुळशी पॅटर्न केलं आणि हरामखोराने उदगीरला प्लॉट घ्यायचे, आपण दुसऱ्या दुसऱ्याला ऐकायचं, दुसऱ्याला ऐकायचं, पूर्ण दलाल या ठिकाणी मारलेत. ह्या दलालावर कारवाई करा ही मागणी आमची. जय हिंद.